नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्र कामगार सेनेचा 19वा वर्धापन दिन सामाजिक कार्यातून साजरा. या वर्धापन दिनानिमित्ताने नेत्र तपासणी शिबिर व आरोग्य शिबिर तपासणी शिबिराचे उद्घाटन पुंडलिकराव भाऊ जाधव, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर यांच्या हस्ते सदरच्या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. बांधकाम कामगारांचा मेळावा व भांडी वाटप संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम व महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तसेच शाळेतील मुलांना खाऊ वाटप जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, तालुका अध्यक्ष महबूब गौंडी, महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर वृद्धाश्रमामध्ये धान्य वाटप करण्यात आले. अशा अनेक उपक्रमाने महाराष्ट्र कामगार सेनेचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी पुंडलिकराव भाऊ जाधव व संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी सर्व क्षेत्रातील कामगारांना कायद्याविषयी व बांधकाम कामगारांना या शासनाच्या योजना आहेत, या योजनेचा सर्व बांधकाम कामगारांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पुंडलिकराव जाधव, रवी गोंदकर, प्रतापराव पाटील होते. त्याचबरोबर संघटनेचे राजेश मोरे, राजेश जिपटे, अस्वले, शहानवाज चांदकोटी, अल्ताफ मुजावर, वहिदा कातनकर, बाळू पुजारी, जाहीर मोमीन, हेमा कांबळे, सुमित्रा टोणे, अनिता मालगावे, शुभांगी कुंभार, प्रियंका पाटील, आयुषा डांगे, आदम मुल्ला, सादिक खालिफा, सुशांत कोनकेरी, सलीम खानापुरे, चंद्रकोटी, कुबेर सावंत, मुमताज शेख, सुप्रिया पवार, रुखसार शिरगूर, सविता ज्योती, उज्ज्वला शिंदे, श्रीदेवी ज्योती, राणी मोरे, यास्मिन जमादार, हिना कुडची असे अनेक पदाधिकारी, बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.